मंगळवेढा मार्गावर गोपाळपूर हद्दीत कासारमळा येथे स्विफ्ट कार व आयशर टेम्पोच्या झालेल्या भीषण अपघातात बहीण भावाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज रविवारी 18 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:30 वाजता हा अपघात झाला असून ऋतुजा जाधव ही पुण्याहून राखी पौर्णिमेसाठी आपल्या गावी मंगळवेढा येथे येत असताना हा अपघात पंढरपूर नजीक कासारमळा येथे झाला. अपघातातील मयत ऋतुजा जाधव ही शिक्षणासाठी पुण्याला होती. सोमवारी साजऱ्या होणाऱ्या रक्षाबंधनासाठी ती ST बसने पंढरपूरला आली. भाऊ रोहित जाधव हा तिला आणण्यासाठी पंढरपूरला गेला होता. तिला कारमधून घेऊन मंगळवेढा येथे घरी निघाला असता रस्त्यातच काळाने घाला घातला. पंढरपूरहून मंगळवेढाकडे निघालेली स्विफ्ट कार क्रमांक MH 13 BN 6649ची पंढरपूरकडे येत असलेला आयशर टेम्पो RJ 36 GA 8971शी समोरासमोर जोरदार धडक झाली. यामध्ये स्विफ्टचा चक्काचूर झाला असून स्विफ्टमधील बहीण भाऊ जागीच ठार झाले आहेत. मंगळवेढा येथील रोहित तात्यासो जाधव, ऋतुजा तात्यासो जाधव अशी मयत बहीण भावाची नावे आहेत. दोघाही मयतांना पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आले आहे.